APB म्हणजे आम्ही पाहतो बातमीच्या पलीकडे. एकूण परिस्थितीत बदल घडवून आणणे हेच आमचे ब्रीद. पाहत रहा प्रभावी सकारात्मक बदलासाठी APB news.
शुभ दीपावली. मूर्तिजापूर व परिसरातील सर्व नागरिकांना सुभाष दूध डेअरीकडून दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बळीराजाला आमचे विशेष आवाहन. प्रिय शेतकरी बांधवांनो, नापिकीमुळे आलेली निराशा झटकून टाका. शेतीत कधी ऊन तर कधी सावली असते. या बिकट परिस्थितीत खचून न जाता आम्ही तुम्हाला एका नव्या आणि शाश्वत अर्थकारणाकडे वळण्याचे आवाहन करतो. दुधाळ जनावरे संगोपन आणि दूध उत्पादन हा एक असा जोडधंदा आहे जो तुमच्या कुटुंबाला आर्थिक स्थैर्य देऊ शकतो. विनंती, शेतकरी बांधवांनी अभ्यासपूर्ण दृष्टिकोन ठेवून या क्षेत्राकडे पाहावे. योग्य जातीच्या जनावरांची निवड, त्यांचे आरोग्य आणि चांगल्या पौष्टिक चाऱ्याचे व्यवस्थापन यावर लक्ष केंद्रित करा. निश्चितच दूध उत्पादन तुमच्या कष्टाला योग्य तो दाम मिळवून देईल. तुमच्या कष्टाचे सोने करण्यासाठी आम्ही आहोत तुमच्यासोबत. आपला विश्वासू प्रशांत हजारे, सुभाष दूध डेअरी, स्टेशन एरिया, जस्तम चौक, मूर्तिजापूर. उत्कृष्ट आणि शुद्ध दुग्धजन्य पदार्थांसाठी गेल्या अनेक वर्षांपासून आपली सेवा. उत्तम आरोग्यासाठी शुद्ध दूध आणि दुग्धजन्य पदार्थांचा वापर करा.